सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 2 जानेवारी 2026. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. साताऱ्यात पतंगाचा चायनीज मांजामुळे जखमी झालेले व्यक्ती पोलीस हवालदार. पोलीस प्रशासन आता तरी चायनीज मांजावर कठोर कारवाई करणार का, नागरिकांचा सवाल. पवई नाका परिसरात गाडीवरून जाताना चायनीज मांजामुळे जखमी झालेले व्यक्ती पोलीस हवालदार आहेत. यशवंत सावंत असे संबंधित हवालदारांचे नाव असून ते पोलीस मुख्यालय सातारा येथे कार्यरत आहेत. त्यांच्या गळ्याला मांजा आवळला जाऊन जखम झाली. तसेच त्यांनी पतंगाचा मांजा बोटाने दूर करण्याचा प्रयत्न केला असता बोटाला सुद्धा कापले. सुदैवाने या मांजाच्या जखमा फार खोलवर नव्हत्या, मात्र रक्तस्राव झाल्याने ते जखमी झाले. सातारा शहरामध्ये धारदार चायनीज मांजा सर्रास विकला जात असून आता तरी अशा मांजांवर पोलीस कठोर कारवाई करणार का, असा सवाल नागरिक विचारू लागले आहेत. सातारा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांसाठी राज्य आयोगाने बोलावली बैठक. मतदानाची तारीख निश्चित होण्याची शक्यता. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारीपर्यंत घेण्याच्या आदेशाचे पालन करीत जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे मतदान जानेवारीच्या शेवटी होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने तारखा निश्चित करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने 6 आणि 7 जानेवारीला बैठक बोलावली आहे. या बैठकीत जिल्हा परिषद पंचायत समिती मतदानाची तारीख निश्चित होण्याची शक्यता आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळ कार्यालयाला टाळे ठोकणार, शिवसेनेचे सचिन मोहिते यांचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या कारभारात अनियमितता आहे. लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळण्याचा झाला आहे. हे मराठा उद्योजकांसाठी अत्यंत त्रासदायक आहे. महामंडळाचा कारभार न सुधारल्यास सदर बाजार येथील कार्यालयाला टाळे ठोकण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी जिल्हा प्रमुख सचिन मोहिते यांनी दिला आहे. एसटीची सीट सर्वसामान्य प्रवाशांच्या प्रतीक्षेत, पण एसटीची सीटच्या नशिबी यात्रा आणि सहल. पाल यात्रेनंतर मांढरदेव यात्रेसाठी 53 तर घाटाई यात्रेसाठी सातारा विभागातून 27 जादा बसेस. नियमित प्रवाशांच्या अतोनात हाल, तासनतास मिळेना एसटी. मांढरदेव यात्रेनिमित्त दिनांक 2 ते 9 जानेवारी अखेर 53 तर घाटाई यात्रेसाठी 5 ते 7 जानेवारी अखेर 27 जादा एसटी बसेस सातारा विभागातून सोडण्यात येणार आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने एसटी बसेस दुसरीकडे सोडल्यामुळे आणि अतिरिक्त बसेस नसल्यामुळे नियमित चालणाऱ्या फेऱ्या रद्द कराव्या लागणार आहेत. अगोदरच फेऱ्यांची संख्या मर्यादित असताना नियमित बस फेऱ्या रद्द केल्यामुळे नियमित प्रवाशांना आर्थिक भुर्दंड आणि मनस्ताप सहन करावा लागणार आहे. सातारा एसटी विभागाकडे अतिरिक्त बसेस नसताना नियमित होणाऱ्या बस फेऱ्या रद्द करून प्रत्येक वेळी नियमित प्रवाशांना त्रास का दिला जातो, असा सवाल सातारकर विचारत आहेत. साताऱ्यातील अवैध धंद्यांविरोधात ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन. सातारा शहर शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत चक्री मटका, गांजा व अवैध व्यवसाय खुलेआम सुरू आहे. पोलीस याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून ते व्यवसाय तत्काळ बंद करावेत या मागणीसाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे अर्धनग्न आंदोलन केले. कराडला भाजीपाला मार्केट दोन सत्रात सुरू, शेतकऱ्यांना थेट फायदा, सकाळ संध्याकाळी भरणार मार्केट. कराड येथील स्वातंत्र्य सैनिक शामराव पाटील फळे व भाजीपाला मार्केट आतापर्यंत फक्त संध्याकाळच्या सत्रात सुरू होते. मात्र शेतकऱ्यांच्या सातत्यपूर्ण मागणीचा सकारात्मक विचार करून येत्या 1 जानेवारीपासून हे मार्केट सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन सत्रात सुरू करण्याचा महत्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती सभापती शंकरराव हिंगवले व उपसभापती नितीन ढापरे यांनी दिली.
गोवारे तालुका कराड येथे भररस्त्यात पेटवून घेतल्याने युवतीचा जागीच मृत्यू. भररस्त्यात युवतीने ज्वलनशील पदार्थ अंगावर ओतून घेऊन स्वतःला पेटवून घेतले. त्यामध्ये गंभीर भाजलेल्या युवतीचा जागीच मृत्यू झाला. गोवारे तालुका कराड येथे टेंभू ते ओगलेवाडी जाणाऱ्या रस्त्यावर गुरुवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास ही घटना घडली. युवतीची ओळख पटू शकली नाही. पोलीस अधिक तपास करीत आहेत. पुसेसावळी तालुका खटाव येथे एकाच रात्री चार ठिकाणी चोरी. पुसेसावळीतील रहदारीचे प्रमुख केंद्र असलेल्या दत्त चौकातील चार वेगवेगळ्या दुकानांमध्ये एकाच रात्री चोरट्यांनी चोरी केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. परिसरातील एक बार, कापड दुकान, किराणा दुकान तसेच पानटपी या चार ठिकाणी चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास हात साफ केला. काही ठिकाणी रोख रक्कम तर काही ठिकाणी मुद्देमाल चोरी गेल्याचे समजते. चार ठिकाणी चोरी होऊनही पोलिसांना वेळेत सुगावा कसा लागला नाही असा सवाल ग्रामस्थांकडून उपस्थित होत आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. शिरवळ लोणंद रस्ता या राष्ट्रीय महामार्गाचे निकृष्ट दर्जाचे काम थांबवा, अन्यथा रास्ता रोको आंदोलनाचा इशारा. शिरवळ लोणंद सातारा या राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेले रस्ता रुंदीकरण आणि इतर कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची होत आहेत. ही निकृष्ट दर्जाची कामे थांबवावी आणि कामातील त्रुटी तातडीने दुरुस्त न केल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा लोणंद येथील माजी नगरसेवक हनुमंतराव शेळके पाटील यांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी महामार्ग प्राधिकरणाच्या प्रकल्प अधिकाऱ्यांना दिले आहे. याचा त्रास लोणंदकरांना होत असून 3 महिन्यात हे काम पूर्ण करावे. सावित्रीबाई फुले चौक ते एमआय आणि लोणंद वॉटर स्टेशन ते सातारा या मार्गावर चुकीच्या पद्धतीने गटारचे बांधकाम सुरू आहे. त्यामुळे भविष्यात वाहतूक कोंडीची शक्यता आहे. या कामाची तपासणी करून दुरुस्ती करावी. ज्यांच्या जमिनी संपादित केल्या आहेत त्यांना योग्य मोबदला द्यावा अशीही मागणी निवेदनात करण्यात आली आहे. ढाकणे तालुका माण येथील युवक जीपच्या धडकेत ठार. म्हसवडीतून ढाकणे तालुका माण येथे निघालेल्या मोटरसायकलला दिवडकडून आलेल्या भरधाव महिंद्रा झायलो जीपने बुधवार दिनांक 31 डिसेंबर रात्री 9:30च्या सुमारास धडक दिली. या अपघातात मोटरसायकलवरील दत्तात्रय किसन खाडे वय 25 राहणाऱ्या ढाकणे तालुका माण यांचा जागीच मृत्यू झाला. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.